नमस्कार मंडळी, तर पावसाळा सुरू झाला की फणस यायला सुरुवात होते आणि आमच्याकडे फणस ना स्पेशली बिया खाण्यासाठीच आणला जातो. तर ह्या बियांना बोलतात आठळ्या. तर आज आपण आठळ्यांचा मस्तपैकी चाट बनवूया, जो माझ्या मुलीला खूप आवडतो आणि खास तिच्यासाठी आम्ही फणस आणतो आणि त्या फणसातल्या ज्या गरे आहेत ते खाल्ल्यानंतर ज्या बिया उरतात त्या असतात आठळ्या आणि त्यांची भाजी बनवली जाते किंवा स्मूदी बनवली जाते किंवा पावडर बनवली जाते, खूप काही प्रकार बनवले जातात. पण आज आपण त्याचं बनवूया चाट. सगळ्यात आधी ह्या ज्या आठळ्या आहेत ह्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. फणसामध्ये vitamin A, C, thiamine, potassium, calcium, iron, folic acid, magnesium इतकं काय काय असतं जे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असते. आणि फणस म्हणाल तर सगळं जगात सगळ्या फळांमध्ये सगळ्यात मोठं फळ म्हणजे फणस. आणि या फणसाच्या बियांपासून ते वरच्या सालापर्यंत सगळंच काही उपयोगात आणलं जातं, म्हणजे सगळंच काही खाल्लं जातं. तर आज आपण ह्या बनवूया बियांचा चाट. तर सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्या आपल्याला कुकरमध्ये उकळून घ्यायच्या आहेत. ह्या बिया आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरतात, यामुळे बरेचसे आजार दूर होतात. चेहऱ्यावर जर सुरकुत्या असतील तर ह्या बियांची पेस्ट लावायची. तर कुकरच्या भांड्यामध्ये मी बिया घेतलेल्या आहेत, थोडंसं पाणी घालणार आहे त्यामध्ये, जेवढं गरजेचं असेल तेवढं घातलेलं आहे मी पाणी आणि यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे आणि कुकरमध्ये ना दोन शिट्टे घेऊन हे शिजवून घेणार आहे. तर बघा, शिजवून झाल्यानंतर ना ह्या बियांना आणखी एक साल असतं तर ते काढून घ्यायचं आहे. हे थोडंसं प्लास्टिकसारखं असतं त्यामुळे ते आपल्याला खाण्यासाठी बिलकुल नाही आहे. त्यामुळे ह्या बियांमधलं जे काही वरचं साल आहे ते उकडल्यानंतर इझिली निघतं, त्यामुळे ते काढून घ्यायचं आहे. या आठळ्यांमुळे आपले केस आणि आपली त्वचा खूप चांगले राहतात. फणसाच्या बीमध्ये व्हिटॅमिन ए असते, त्यामुळे आपली दृष्टीसुद्धा खूप चांगली होते. या बीमध्ये असलेले घटक आपल्या मेंदूसाठी आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात आणि बऱ्याच वेळा बऱ्याच केसेसमध्ये डॉक्टर स्वतः फणस खाण्याचा सल्ला देतात. दररोज फणस खाल्ल्याने शरीरातला जे साखर असते ते नियंत्रणात राहते. तर सगळे काही सालं काढून झालेली आहेत आणि मी ना दोन तुकडे करून घेतलेले आहेत. आता एका छोट्याशा कढईमध्ये तेल टाकलेलं आहे थोडंसंच, त्यामध्ये टाकलेली आहे काश्मीरी मिरची पावडर, हळद, जिरा पावडर, थोडंसं हिंग आणि यामध्ये ह्या सगळ्या काही ज्या बिया आहेत त्या ॲड करून घेणार आहेत. तर छानपैकी अशी फोडणी द्यायची आहे, म्हणजे खूप छान अशी छान चव येते, मस्त लागतात हे. तुम्ही असं सुद्धा मिठासोबत उकडून सुद्धा खाऊ शकतात. पण आता मस्त असा पाऊस पडतोय ना, तर काहीतरी जिभेला चटकदार खायला हवं, म्हणून मी आज मी हे बनवलेलं आहे आणि बऱ्याचशा बिया उरलेल्या आहेत त्याची भाजी बनवेन, पण आता सध्या मी हे बनवलेलं आहे. तर यावर मी टाकलेलं आहे थोडंसं गरजेनुसार मीठ आणि थोडासा चाट मसाला.
आणि बस हा आठळ्यांचा चाट अगदी दोन चार मिनिटांमध्ये तयार होतो आणि अप्रतिम टेस्टी लागतो. बेनिफिट्स म्हणाल तर भरपूर सारे बेनिफिट्स आहेत याचे. जर तुम्ही सुद्धा फणस आणलं असेल आणि आठळ्यांचं काय करायचं असतो मला विचार पडला असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. आमच्याकडे वर्षभर ह्या आठळ्या मिळतात, आठळ्या साठवून ठेवल्या जातात आणि त्या विकल्या जातात. स्पेशली ह्या आठळ्यांची खूप डिमांड आहे मार्केटमध्ये आमच्याकडे. तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने या खाल्ल्या जातात, वेगवेगळ्या पद्धतीने या उपयोगात आणल्या जातात. तर इतकी छान रेसिपी आहे, तर तुम्हाला ती नक्की आवडेल, नक्की करून पहा. आणि आवडली असेल तुम्हाला रेसिपी तर इतरांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, आवडला असेल तर छान अशा कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.